चला मित्रांनो, आज आपण एक टॉपिकली स्टार्ट करू. म्हणजे यातला समजा की बाबा एखादी वस्तू तेव्हा निर्मित होते, प्रोडक्शन होते एखाद्या वस्तूचं आणि ती प्रोडक्शन होऊन तेव्हा ती बाजार म्हणजे मार्केटमध्ये तेव्हा ती सेलिंगला जाते, म्हणजे विकायला जाते. ती ती त्या वस्तूची किंमत कशी वाढते बा, नेमकं वाढते कशी ती किंमत, असं आपण पाहू. तर सगळ्यात पहिले आपल्याला फॅक्टर प्राईस समजून घेणं महत्त्वाचं आहे. फॅक्टर प्राईस आणि मार्केट प्राईस. ओके, याला घटक किंमत म्हणतात आणि मार्केट प्राईसले मार्केट प्राईसला आपण बाजारभाव म्हणतो. ओके, आता फॅक्टर प्राईस समजून घ्यायची असेल तर एक एक्झाम्पल देतो. आपल्याला तुम्हाला माहिती आहे की बाबा एखादा आपल्याला उद्योग टाकायचा असेल तर त्याला आपल्याला एक भूमी लागेल, एखादा एरिया लागेल उद्योग टाकण्यासाठी, त्याला श्रम म्हणजे रोजगार लागतील आणि त्याला एक उद्योजकता लागेल, म्हणजे एक माणूस लागेल, म्हणजे तो डोकं लावणारा असो, आणि एक कोणतं एक कॅपिटल लागेल. सगळ्यात महत्त्वाची आपली कॅपिटल आहे, पैसा लागेल. ओके, भांडवल लागणार आहे. मग भूमी, श्रम आणि उद्योजकता म्हणू शकतो आपण, आणि एक कॅपिटल म्हणू शकतो. कॅपिटल त्याला आपण भांडवल म्हणू. ओके, भांडवल म्हणू. भूमी, श्रम, भांडवल आणि उद्योजकता हे तीन वस्तू म्हणजे चार वस्तू आपल्याला लागणार आहे. ओके, मग लागत असताना सगळ्यात पहिले आता आपण सपोज एक स्केच पेनचं किंवा पेनचं एक्झाम्पल घेऊ. पेन, हा पेन आहे बरोबर, हा पेनचं एक्झाम्पल घेऊ. आता या पेनची किंमत तेव्हा तो येथे म्हणजे तेव्हा तो ती तिची त्या पेनची निर्मिती होती. सगळ्या गोष्टी आपण धरून ते पेनची निर्मिती, पेन केवढ्याचा असतो? पंधरा रुपयाचा, फक्त पंधरा रुपयाचा तो पेन असतो. पंधरा रुपयाचा तो कुठं असतो? फॅक्टर प्राईसमध्ये तो बनतो तिथे, तिथे फक्त पंधरा रुपयाचा पेन असतो. आणि तेव्हा तो पेन मार्केटमध्ये जातो, हे मार्केट प्राईस आहे, मार्केटमध्ये तेव्हा तो पेन जातो बरोबर. आता त्याच्यावर त्याच्यावर जो जो पेन आहे तो पंधरा रुपयाचा आहे बरोबर, पंधरा रुपयाचा पेन आहे तो फॅक्टर प्राईसमध्ये पंधरा रुपयाचा पेन आहे, पण तेव्हा तो मार्केटमध्ये उतरतो सेलिंगसाठी म्हणजे विकण्यासाठी बरोबर. एखादा उद्योजक त्याला उतरवतो तेव्हा त्याच्यावर काय लागतं माहिती का, काय लागतं माहिती? गव्हर्नमेंट टॅक्स लागतो. गव्हर्नमेंट टॅक्स म्हणजे तो पेनावर काय लागतो? गव्हर्नमेंट टॅक्स लागतो. गव्हर्नमेंट टॅक्स मग तो किती असू द्या, पाच टक्के, दहा टक्के, ते किती रुपये म्हणजे आपण धरू आपण गव्हर्नमेंट टॅक्स पाच रुपये गव्हर्नमेंट टॅक्स. आणि ह्याच ह्याच गव्हर्नमेंट टॅक्सला आपण काय म्हणतो माहिती का? जी एस टी म्हणतो. G S T, G S T goods service tax, goods service tax, त्याला आपण जी एस टी असं म्हणतो. आणि ही किंमत म्हणजे पंधरा प्लस पाच is equal to वीस रुपये. तो वीस रुपयाचा पेन आपल्याला काय भेटतो? भेटतो. मी तुम्हाला फक्त एक्झाम्पल सांगितलं की वीस रुपयाचा पेन भेटतो म्हणजे पाच रुपये काय लागले? जी एस टी लागले. म्हणजे बाजारभाव म्हणजे तेव्हा एखादी वस्तू तेव्हा निर्मित होते तेव्हा ती मार्केटमध्ये येते, त्याच्यावर काय लागतो? सरकारचा कर लागतो म्हणजे टॅक्स लागतो, तो जी एस टी लागतो. तो तर तो कसा लागतो? अप्रत्यक्ष कर आहे म्हणजे इनडायरेक्ट टॅक्स, अप्रत्यक्ष कर आहे. तो कसा कर आहे? अप्रत्यक्ष कर आहे. तो कसा कर आहे? अप्रत्यक्ष कर, इनडायरेक्ट टॅक्स लागतो तो, त्याला आपण जी एस टी असं म्हणतो.
होते. ओके, जी एस टी समजलं मला, ते मार्केट प्राईस कशी वाढते ते समजलं. आता आपण आता हे काय पेनाची किंमत आहे. आता समजा नेसेसरी गोष्टी जसं गॅस, गॅस आपण एक एक्झाम्पल देऊ शकतो. गॅस घेऊ आपण, गॅसचं एक एक्झाम्पल घेऊ. गॅस आता हे सपोज गॅस बनवल्यानंतर हा गॅस आहे, बरोबर, हा आपला गॅस, हा गॅस बनव बनवल्यानंतर कुठं उद्योजक म्हणजे एखाद्या याच्यात म्हणजे घटक किंमतमध्ये हा गॅस केवढ्याचा असतो, हा गॅस केवढ्याचा असतो, फक्त सतराशे रुपयाचा असतो. सतराशे रुपयाचा गॅस, पूर्ण किंमत त्याची सतराशे रुपये असते. मग सरकार काय करते, मग याच्यावर सरकार टॅक्स लावते का नाही लावत? याच्यावर का जर का सरकारने टॅक्स लावला मला सांगा तर पाच टक्के लावला, किती लावलं मला सांगा, हा दोन एकवीसशे रुपयात भेटेल आपल्याला नॉर्मली गरीबाला एखाद्या एकवीसशे रुपयात भेटेल. पण सरकार याच्यावर टॅक्स लावते का नाही लावत? का नाही लावत? कारण की गोरगरीब जनता आहे, ती गॅस आपल्याला महत्त्वाचा आहे. कारण की गॅसनं आपण म्हणजे भाजी गिजी आपण ते काम करतो, म्हणजे नेसेसरी म्हणजे आवश्यक गोष्ट आहे. मग याच्यावर टॅक्स लावून का सरकार नाही लावत? मग याच्यावर काय करते सरकार, त्या कंपनी, ही जी कंपनी ही गॅस बनवणे, ही गॅस बनवणारी जी कंपनी, तर सरकार काय करते, त्याला काय देते, अनुदान देते, अनुदान अनुदान देते. सरकार काय देते, अनुदान देते. की सरकार किती अनुदान देणार, त्याने सातशे रुपये अनुदान देणार. एक्झाम्पल सातशे रुपये सरकार काय देणार, अनुदान देणार. अनुदानला इंग्लिशमध्ये काय म्हणतो, ग्रांट्स म्हणतो. मग सरकार काय करणार, ते गॅसवर काय देणार, अनुदान देणार त्या कंपनीला. मग ती कंपनी आपल्याला केवढ्या देईन ती गॅस, एक हजार रुपये, एक हजार रुपयात ती गॅस देईन कंपनी. आलं लक्षात की बाबा सरकार तेव्हा एखाद्या वस्तू तेव्हा अनुदान देणार, तेव्हा ती कंपनी आपल्याला केवढ्यात देणार गॅस, फक्त एक हजार, एक हजार रुपयात देणार. हे तुम्हाला समजलं. आणि एक हजारातल्या आपल्याला सबसिडी भेटते. जर का तुम्ही ती योजना पाहिली असेल, ती योजना उज्ज्वला योजना, तर त्यात तीनशे रुपये सबसिडी भेटते. म्हणजे आपल्याला केवढ्यात पडतो तो गॅस, सातशे रुपये. ओके, मग ह्या हे थोडंफार बेसिक होतं, हे आपण समजून घेतलं. पहा थोडंफार इंटरेस्टिंग म्हणजे हे थोडंफार मार्केट प्राईस आणि तुमचं फॅक्टर प्राईस हे जर का समजलं तर मला असं वाटतं हे तुम्हाला समजलं असेल. एकदम सोपं भाषेत शिकलो आपण हे. Okay, thank you.